नमस्कार सर्वांना, उत्तुंग भरारी या चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. तर तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे की चॅनलवर नवीन असणारे अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. आणि सबस्क्राईब करण्याचा मुख्य उद्देश हाच असतो की कुठल्याही अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बनवले की त्याचे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळते. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे ते. तर माननीय महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी म्हणलेले आहेत की ज्या ज्या भागात लोकसंख्येप्रमाणे अंगणवाडी केंद्राची आवश्यकता आहे तिथे नव्याने अंगणवाडी सुरू करा करण्यात येईल. तसेच मदतनीस व सेविकांची नियुक्ती संदर्भात कार्यवाही करण्याचे निर्देश महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी बैठकीत दिलेला आहे. तर त्यात परत आहे परत त्यात आहे एकशे पन्नास दिवसांच्या कामांचा आढावा, अंगणवाडी पर्यवेक्षकांच्या पदोन्नती, परत आहे दुसरा आहे परत आहे बालसंगोप बालसंगोपन योजनांचा आढावा घेण्यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. तर अशाच परत त्यामध्ये काय काय पुढे आणखीन काय काय आहे ते, तर त्यात आणखीन नवीन विषय म्हणजे राज्यांमध्ये नवीन तीनशे पंधरा अंगणवाडी केंद्रांची मंजुरी करण्यात आलेली आहे. पण ते कुठल्या राज्यात अंगणवाडी केंद्रा तीनशे पंधरा अंगणवाडी केंद्राची मंजुरी केलेली आहे ते पाहूया. तुम्ही पाहू शकता इथे राज्यातील या तीन राज्यातील या तीनशे पंधरा नवीन अंगणवाडी केंद्राची मंजुरी महिला व बाल विकास विभाग आदितीताई तटकरे यांनी दिलेले आहेत. महिला व बाल विकास विभागांमार्फत राबविण्यात येणाऱ्या एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत राज्यातील अंगणवाड्याचे आधुनिकी आधुनिकीकरण करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट म्हणजे स्मार्ट अंगणवाडी किट्स खरेदीस राज्य शासनाने मान्यता दिलेली आहे. तर या योजनेअंतर्गत रायगड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील तीनशे पंधरा अंगणवाडी केंद्रांना मंजुरी देण्यात आली आहे. तर या केंद्राचे रूपांतर आदर्श आणि अत्याधुनिक सुविधांनी युक्त स्मार्ट अंगणवाड्यामध्ये रूपांतर करण्यात येणार आहे. या योजनेमुळे प्रत्येक अंगणवाडीत शिक्षण, आरोग्य, पोषण, स्वच्छता व बालसंगोपनासाठी आवश्यक असणारे अत्याधुनिक साहित्य उपलब्ध करून दिले जाणार आहे. तर केंद्रामध्ये मुलांसाठी आनंददायी, सुरक्षित आणि शैक्षणिक वातावरण निर्माण करण्यास करण्यास मदत होईल. महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितले आहे की स्मार्ट योजनेमुळे राज्यातील ग्रामीण तसेच शहरी भागातील लहान मुलांना सुरक्षित, स्वच्छ आणि आनंददायी शिक्षणाचे वातावरण उपलब्ध होईल. मुलांच्या सर्वांगीण विकासासोबतच महिलांच्या सक्षमीकरणासाठी ही योजना महत्त्वाचा टप्पा ठरेल. पहा, या योजनेमुळे किती म्हणजे विकास होणार आहे त्या संदर्भातली माहिती पाहिलो आपण.
तर हे सर्व तालुक्यातील या सर्व तालुक्यातील अंगणवाड्या या योजनेत समाविष्ट असतील. तर ते कुठले तालुके पाहूया. तर रायगड जिल्ह्यातील माणगाव, तळा, श्रीवर्धन, रोळा सॉरी रोहा, म्हसळा, महाड, अलिबाग, पोलादपूर, कर्जत, खालापूर, सुधागड आणि पनवेल या सर्व तालुक्यांचे अंगणवाड्या या योजनेत समाविष्ट आहेत. तर अशा प्रकारे या योजनेचे जे तालुके आहेत ते पाहिलेले आहोत आपण. तर यामुळे ग्रामीण व आदिवासी भागातील बालकांना दर्जेदार शिक्षण, पोषण आणि आरोग्य सेवा मिळणार असून स्थानिक अंगणवाड्या आधुनिक शिक्षण व आरोग्य विकासाचे केंद्र म्हणून विकसित होतील. तर या प्रकल्पामुळे अंगणवाडी सेविकांना तंत्रज्ञानाधारित शिक्षण पद्धती व पोषण व्यवस्थापनाचे प्रशिक्षण मिळणार आहेत. तसेच बालकांच्या वाढीचा, आरोग्याचा व पोषण स्थितीचा मागोवा घेण्यासाठी डिजिटल साधनांचा वापर होईल. तर नवीन अंगणवाड्या पो बालकांचे पोषण, आरोग्य तपासणी व पूर्व शिक्षण अधिक परिणामकारकपणे पार पाडतील. तसेच गर्भवती व स्तनदा महिलांना आरोग्य सेवा आणि पोषण मार्गदर्शन सुलभपणे उपलब्ध होईल. महिला व बाल विकास विभागा विभाग राज्यातील अंगणवाड्या सुसज्ज, आकर्षक आणि कार्यक्षम बनविण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असून स्मार्ट स्मार्ट अंगणवाडी योजना ही बालकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शासनाने उचललेले अत्यंत महत्त्वाचे आणि दूरदृष्टीचे पाऊल ठरणार आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तीनशे पंधरा अंगणवाड्या कुठल्या राज्यात आणि कुठल्या तालुक्यांमध्ये मंजूर होणार आहेत त्या संदर्भात माहिती पाहिलेली आहोत. तर माहिती कशी वाटली सर्वांनी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तुमचा एक लाईक म्हणजे आमचा उत्साह असतो, माझा उत्साह असतो. तर माझ्या उत्साहासाठी तुमचा लाईक असणं आवश्यक आहे. तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त ताईंना शेअर करा, जेणे की कुठल्या तालुक्यात आणि कुठल्या जिल्ह्यातून कुठल्या तालुक्यात हा अंगणवाडी म्हणजे तीनशे पंधरा अंगणवाडी मंजूर होणार आहेत त्या सर्व संदर्भातली माहिती त्यांनाही मिळेल. तर सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.